Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
राष्ट्रवादीच्या काँग्रेस महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी येथील जिल्हा परिषद शाळेच्या मतदान केंद्रावरती मतदानाचा हक्क बजावला. रोहिणी खडसे या मतदान केंद्रावर येत असता त्या ठिकाणी खासदार रक्षा खडसे यांची गाडी उभी होती. रोहिणी खडसे यांनी रक्षा खडसे यांना हस्तांदोलन करत वाढदिवसाच्या शुभेच्छाही दिल्या आणि मतदान केंद्रावरती जात पतीसह त्यांनी मतदानाचा हक्क बजावला.
मला असं वाटतं ही लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या याच्यात मतदानाचा अधिकार हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मूलभूत अधिकार आहे. तो आत्ताच आम्ही बजावलेला आहे आणि मला विश्वास आहे आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि
किरण बूम पुढे घ्या.
भविष्यामध्ये ते 4 तारखेला तुम्हाला दिसेलच की आमचे उमेदवार किती मतांनी निवडून येतील.
ताई, रक्षाताईंनी प्रतिक्रिया देत असताना एक खंत व्यक्त करून दाखवली, तुम्ही त्यांच्यासोबत जर असता तर त्यांना अधिक आनंद झाला असता, ताकद वाढली असती. आता भाऊ जसे सोबत आले तसे तुम्ही यायला पाहिजे होते.
मी ती प्रतिक्रिया ऐकलेली नाही, पण बघा, एक परिवार म्हणून जेव्हा आपण एकत्र असतो तेव्हा नक्कीच त्या गोष्टीचा फायदा असतो. आज जी परिस्थिती ओढवली आहे त्या परिस्थितीनुसार त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत आणि मी महाविकास आघाडीच्या उमेदवारासोबत आहे. आणि गेल्या अनेक वर्षांच्या आमच्या राजकारणामध्ये आम्ही आमच्या आमच्या ज्या पक्षाबरोबर आम्ही राहिलो आहे त्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलेलो आहोत. त्यामुळे मी महाविकास आघाडी म्हणून आज आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वात काम करते आणि एकनिष्ठतेने आज माझे सगळे पदाधिकारी महाविकास आघाडीचंच काम करत आहेत. त्यामुळे कदाचित त्यांना असं वाटतंय की आम्ही तिकडे असतो तर आमचे सगळे पदाधिकारी त्यांच्यासोबत असते, ते साहजिक आहे.
हस्तांदोलन केलं, वाढदिवस देखील होता त्यांचा, काय शुभेच्छा दिल्यात?
आज मतदान केंद्रावरती येत असताना समोरच त्या गाडीमध्ये बसून जात होत्या. समोरासमोर आल्यानंतर आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा मी दिलेल्या आहेत. आणि नक्कीच बघा, मी आधीही सांगितलेलं आहे की राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असतं आणि नात्याने त्या माझ्या बहिणी आहेत आणि नात्याने वहिनी असताना त्यांना शुभेच्छा देणं काही गैर असं मला वाटत नाही.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.